सुटला. 18 पळतोय. माईक कमी जास्त करायला लागतोय कारण वासरं कडन असली की जरा माईकला बुजतात. अतिशय सुंदर बबन डायव्हर हिनावीकर. गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी देवांश अमित पाटील सुपणे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बबन डायव्हर रेनावीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. देवांश अमित पाटील सुपणेकरांची टिटव्यान त्या जोडीला बबलू भैया खरसुंडीकरांचा आदत किंग पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. बबलू वासराज नाव तेवढं सांग. फोन करतो म्हणलाय.